लाडसावंगी ग्रामपंचायत कार्यालय येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त उपसरपंच ईशा प्रमोद भालेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण. दिनांक 17 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त लाडसावंगी ग्रामपंचायत कार्यालय येथे ध्वजारोहण नवनिर्वाचित उपसरपंच ईशा प्रमोद भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे ध्वजारोहणाचे पूजन ग्रामपंचायत सदस्य अमोल दिलीप पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी ध्वजारोहणाला यावेळी उपस्थित मान्यवर लाडसावंगी गावचे प्रथम नागरिक महिला सरपंच मीरा रमेश शिंदे, ग्रामविकास अधिकारी सुरडकर, तलाठी मॅडम जितू मुंडे, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, माजी सरपंच सुदाम नाना पवार, प्रमोद भालेराव, विजय पवार, संजय भालेराव, पवार सर, पोलीस पाटील गणेश नाईक, ग्रामपंचायत कर्मचारी निहाल शेख, विलास पडूळ व शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.